maharashtra विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. या निवडणुकांमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले. त्यामुळे maharashtraमध्ये आता एक स्थिर सरकार स्थापन झाले आहे आणि हे स्थिर सरकार पुढचे 5 वर्ष टिकेल अशी अपेक्षा आपण करूया. कारण मागचे 5 वर्ष पक्ष फुटल्यामुळे संपूर्ण राजकारण ढवळून निघाले. ओरिजिनल पक्ष आणि डुप्लिकेट पक्ष याभोवतीच सर्व maharashtraचे राजकारण फिरत होते. पण याला आता पूर्णविराम मिळाला आहे. एक स्थिर सरकार स्थापन झाले आहे. आता रस्सीखेच चालू आहे ती फक्त खाते वाटपावरून, तेही आज ना उद्या पार पडेल. पण या सर्व सत्ता स्थापनेच्या गोंधळामध्ये भाजप एक गोष्टीवर बारकाईने विचार करत आहे, ती म्हणजे क्लीन इमेज असणारे आमदारच मंत्रिमंडळात सामील व्हावेत अशी भाजपची इच्छा आहे. कारण भाजप हा पक्ष सर्वात हुशार आणि चतुर पक्ष आहे. भाजपचा आग्रह आहे की मंत्रिमंडळात फक्त क्लीन इमेज असणारे आमदारच मंत्री होतील. कारण भाजप हा एकमेव असा पक्ष आहे की क्लीन इमेजला जास्त महत्त्व देतो. या निवडणुकांमुळे लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीला फायदा झाला, पण जे काही मागच्या 5 वर्षात झाले त्यामुळे भाजपची इमेज बरीच खराब झाली होती. आता ज्यांच्यामुळे भाजपची इमेज खराब झाली होती तीच इमेज परत मिळवण्यासाठी भाजप eknath shinde आणि अजित पवारचा उपयोग करण्याच्या प्रयत्नात आहे. कारण भाजपने eknath shinde आणि अजित पवार यांना क्लीन इमेज असणारे आमदाराची लिस्ट मंत्रिपदासाठी पाठवण्यासाठी दबाव आणला आहे, जेणेकरून भाजप अजित पवारवर झालेले करप्शनचे आरोप आणि विरोधकांचे वॉशिंग मशीनच्या आरोपापासून भाजप स्वतःला दूर ठेवून एक स्थिर आणि क्लीन सरकार पुढचे 5 वर्षे चालवेल. त्याचा फायदा पुढच्या इलेक्शनमध्ये भाजपला होईल. अशा प्रकारे पुढच्या इलेक्शनची तयारी भाजप आत्तापासूनच करत आहे. eknath shinde आणि अजित पवार पुढच्या इलेक्शनमध्ये कमजोर पक्ष असतील, कारण या दोन्ही पक्षाला भाजप महत्त्वाचे खाते देणार नाहीये. त्यामुळे पुढचे 5 वर्षे भाजपचं वर्चस्व राहणार आहे. त्याचा पण फायदा भाजपलाच होणार आहे. तसेच महत्त्वाचे विकास कामे आणि मराठा आरक्षण यावर फडणवीस सरकार मार्गी लागतील, याचे सर्व क्रेडिट फडणवीसच घेणार आहेत. त्याचा पण फायदा भाजपला होणार आहे. हीच दूरदृष्टी ठेवून भाजप काम करत असते. ही गोष्ट राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनी आत्मसात करून येणाऱ्या निवडणुकीत काम केले तरच eknath shinde आणि अजित पवार यांचा पक्ष टिकू शकेल. या रिपोर्टमध्ये एवढेच. धन्यवाद.